Kopargaon तालुक्यात बिबट्याची दहशत. आज नुकतेच टाकळी फाटा येसगाव परिसरामध्ये एका महिलेचा नरभक्षक बिबट्याने बळी घेतला. ही घटना ताजी असतानाच कोपरगाव तालुक्यातील वेळापूर सुरेगाव येथे एका बिबट्याने एका महिलेवर हल्ला केला आहे. सुदैवाने ही महिला बचावली आहे, किरकोळ जखमी झाली आहे. परंतु कोपरगाव शहरात बिबट्याची दहशत वाढताना दिसत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्याचे दर्शन नागरिकांना होत आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्ष राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याने दहशत निर्माण केली असून नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होत आहे. टाकळी फाटा परिसरामध्ये एका महिलेचा आज मृत्यू झाला आहे. काही दिवसापूर्वीच एका चार वर्षीय निपराध बालिकेचा बळी या निर या नरभक्षक बिबट्याने घेतला होता. त्यामुळे तालुक्यात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुसरी घटना ही सुरेगाव वेळापूर हद्दीत अनिल वाबळे यांच्या शिवारात घडली आहे. शेतात कापूस वेचत असलेल्या दुसऱ्या महिलेवर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिच्या सोबत असलेल्या इतर महिलांनी आरडाओरडा करून आणि दगडफेक करून बिबट्याला पळवून लावले आहे. माया सोनवणे असं या महिलेचं नाव कळले आहे.